सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता 25% व 75% या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम अखेर आता जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जे काही दुष्काळी आहे तर त्यामध्ये जे काही दुष्काळी जिल्ह्यात तर अशा दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा भरपाईची रक्कम इथं त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं पीक विम्याची रक्कमसुद्धा जमा करण्यात आलेली आहे. तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत व कोणकोणते तालुके आहेत तर ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आता जो काही राहिलेला पीक विमा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किती टक्के याप्रमाणे जमा झालेले आहे तर त्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. सर्वात पहिले आपण जे काही या जिल्ह्यांमध्ये पाहणार आहे तर इथे जे काही जिल्ह्यांची यादी तुम्हाला बघायला मिळेल. तर इथं तालुकेसुद्धा आहे, जिल्हेसुद्धा आहे. तर इथं पहिला जो जिल्हा यामध्ये अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यामधून तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्हाला सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. 2 नंबरचा जो काही अमरावती आहे, 3 नंबर बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ. तर सर्वाधिक तक्रारी या जिल्ह्यांमधून आल्या होत्या. तर जे काही इथं तुम्ही रेष बघू शकता, इथं जे काही सर्वात मोठी जे रेष असेल तर इथं अकोलामध्ये 7 आहे. तर इथं जे काही टक्केवारी आहे 50%, 73%, इथं 13 आहे, त्यानंतर इथं 70 आहे. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या यामध्ये. त्यानंतर इथं जे काही तुम्हाला 39 दाखवलेलं आहे वाशिममध्ये, यवतमाळमध्ये 9, जे काही टक्केवारी आहे तर ज्याची रेष जी काही सर्वात जास्ती असेल तर अशा जिल्ह्यांमध्ये जे काही पात्र शेतकऱ्यांची व पीक विम्याची रक्कम जी काही इथं दुप्पट त्यांच्या खात्यामध्ये 25% व 75% याप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आता आपण पाहिलेला जो काही जिल्हा यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ. त्यानंतरचा जो काही नेक्स्ट जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये इथं 50%, बीडमध्ये जे आहे 52%, त्यानंतर हिंगोलीमध्ये जे आहे 13%. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून जे काही तक्रारी आल्या होत्या तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले की होते की पीक विम्याची रक्कम अधिक 1 रुपया जमा जर झालेली नाही तर अशाने काय करायचं आहे, तर तुम्हाला आता तक्रार नोंदवायची आहे. तक्रार कशा प्रकारे नोंदवायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर आता छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, त्यानंतर जालना, लातूर, नांदेड. तर आता जे काही तक्रारी तुम्ही केलेल्या होत्या तर ते तक्रारी तर रिजेक्ट जर झालेले असेल त्यामुळे तुम्हाला पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा जर झालेली नसेल तर तुम्हाला 14447 त्या हे हेल्पलाईनला कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवायचे. एका आठवड्याभरामध्ये तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम 100% जमा होईल.
त्यानंतर धाराशिव, परभणी, नागपूर, वर्धा. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून तक्रारी इथं करण्यात आलेल्या होत्या. बरेच जिल्ह्यांमधील बरेच शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं फेटाळण्यात आलेल्या आहे. त्याचं मेन कारण शोधा काय आहे काय नाही, का कोणत्या कारणामुळे. त्यानंतर 2022चा पीक विमा खरीप रब्बीचा जमा झालेला आहे. 2023चा जो काही पीक विमा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप आणि रब्बीचा ते सुद्धा जमा झालेला आहे. तर आता बहुतांश दुसरा टप्पासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बीचा मिळालेला आहे. यावरती लाईव्ह प्रूफ आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर अहमदनगर, धुळे, जळगाव. तर सर्वाधिक जी काही संख्या आहे यामध्ये अहमदनगरमध्ये आहे, अहमदनगरच्या शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर निधीसुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळा मिळालेला आहे. तर भरपूर जिल्ह्यांमध्ये कमी जे काही निधी आहे इथं आलेला आहे व भरपूर काही काही असे जिल्हे आहेत की त्यामध्ये भरपूर निधी इथं आलेला आहे. त्यानंतर जळगाव झाल्यानंतर नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. तर आता आपण एकदा सविस्तर जिल्हे यामधून वाचून घेऊया. तर यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, वर्धा, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. तर अशा जिल्ह्यांमधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दुष्काळी, त्याचप्रमाणे खरीप, रब्बी आणि अग्रमिक पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात आलेला आहे. जे की दुष्काळीमुळे जे की तुमच्या पिकाचे त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी किंवा गहू, हरभरा, रब्बी पिकाचा अशाचे जर नुकसान झालेलं असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहे आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून या 40 तालुक्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर त्या तालुक्यांची यादीसुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.